दोन हजार सतरापासून धारूर तालुक्यामध्ये अ, पाच गावामध्ये आम्ही काम करत होतो. त्यामध्ये ग्रामसेवा नावाचा जो प्रकल्प होता, यामध्ये आरोग्य, स्वच्छता आणि शिक्षण या तीन घटकावर आमचा मुख्य उद्देश होता किंवा गावातल्या लोकांचं आरोग्य चांगलं कसं राहता येईल आणि गावातल्या मुलांना एज्युकेशन कसं चांगलं भेटता येईल आणि आरोग्याच्या बाबतीत म्हणलं तर गावातील लोकांचे आरोग्य कसं अबाधित राहील, या वेगवेगळ्या प्रकल्पावर आम्ही एस बी आय फाउंडेशन आणि दिलासांनी अ, काम केलेलं आहे. त्याचबरोबर असं लक्षात आलं किंवा दोन हजार तेवीस तेवीसमध्ये आम्ही ग्राम सक्षम नावाचा जो उपक्रम आहे तो आम्ही धारूर तालुक्यामध्ये पाच गावामध्ये दिलेला आहे. त्यामध्ये एस बी आय ग्राम सक्षम नावाचा जो प्रकल्प आहे, प्रति गावामध्ये आम्ही एक युनिट उभा करून दिलेला आहे. त्यामध्ये एक ट्रॅक्टर आहे आणि त्याला लागणारे जे काही यंत्र आहेत, नांगर आहे, तिरी आहे, पंजे आहे, रोटावेटर आहे, सरी आहे, असे वेगवेगळे यंत्र त्या अ, किसान बँकेमध्ये आम्ही दिलेले आहेत. आणि हा जे शेतकऱ्यांची जी गरज ओळखून जे शेतकऱ्याची जी उदासीनता आहे किंवा बीड बीड जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त लोक सुसाईड करत आहेत, जे आत्म आत्महत्या करत आहेत, या लोकांची शेतकऱ्यांची गरज ओळखून आम्ही हे युनिट या धारूर तालुक्यामध्ये पाच गावात दिलेलं आहे. आणि या युनिटच्या माध्यमातून जवळपास दहा गावामध्ये आम्ही अ, प्रति शेतकऱ्याला दोनशे रुपयामध्ये ही सेवा देत आहेत. म्हणजे शेतकऱ्याची जी उदासीनता आहे, शेतीकडे बघण्याचा जो कल आहे तो अ, चांगला असावा ह्या उद्देशाने आम्ही करतो. आणि जवळपास पंधराशे ते सोळाशे एकर आम्ही जे कल्टिवेट केलं आहे, यामध्ये आम्ही अ, बारा ते पंधरा लाख रुपये या शेतकऱ्यांचे वाचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. प्रति शेतकरी आम्ही चार ते पाच हजार रुपये वाचवण्याचा आमचा जो मानस आहे. त्याचबरोबर एस बी आय फाउंडेशनच्या माध्यमातून जे किसान भवन केंद्र अ, हिंगणीमध्ये उभा केलेलं आहे, मार्केट शेड उभा केलेला आहे, ॲरोचे एक युनिट उभा केलेला आहे, शाळेमध्ये संगणक कक्ष आहे, डिजिटल क्लासरूम आहे, अ, मुलांसाठी जे अभ्यासिका केंद्र आहे, अ, गावातील अ, जे कचरा व्यवस्थापनासाठी वेगवेगळ्या डस्टबिन आहेत, महिलांना प्रशिक्षण आहेत, शेतकऱ्यांना प्रशिक्षण आहेत, वेगवेगळे प्रशिक्षण देऊन अ, गावातील नागरिकांना एक मुख्य प्रवाहात कसं आणायचं, उद्योगाच्या प्रवाहात कसं आणायचा हा देखील मानस आहे. त्याचबरोबर जे किसान भवन आहे यामध्ये देखील हा पंचक्रोशीतील लोकांना जास्तीत जास्त कसा फायदा होईल वा, तर हा जे ऑनलाईन फॉर्म असेल, वेगवेगळ्या शेतकऱ्यांचे प्रशिक्षण असेल, हे प्रशिक्षण देखील या प्रकल्पाच्या माध्यमातून इथं मिळत आहेत. ह्या सगळा जो उपक्रम आम्ही जवळपास धारूर तालुक्यामध्ये दहा गावामध्ये आम्ही हा करत आहोत.
आमच्या गावामध्ये जसं एस बी आय स फाउंडेशन व दिलासा संस्थेने हा प्रकल्प गावामध्ये उभारणी केल्यापासून आमच्या गावात शेतकऱ्यासाठी खूप दिलासा निर्माण झालेला आहे की या प्रकल्पामधून आमच्या गावातील शेतकऱ्यांना प्रति एकरी सुरुवातीला तीन हजार दोन हजार असे प्रमाणे खर्च लागायचा, पण आता आमच्या गावामध्ये ह्या प्रकल्पामधून जे शेतकऱ्यांसाठी किसान सेवा केंद्र म्हणून एक प्रोजेक्ट उभा केला आहे, त्या प्रोजेक्टमधून आमच्या शेतकऱ्यांना सर्व शेतीचे मशागतीचे कामे करण्यासाठी ट्रॅक्टर, नांगर, रोटावर, पेरणी यंत्र, मोगडा पाळी असे सर्व अवजार त्यात उपलब्ध करून दिल्यामुळं जे शेतकऱ्याला मशागतीसाठी जे अवजार लागत आहेत ते इथं फक्त आणि फक्त दोनशे रुपयामध्ये होत असल्यामुळं शेतकऱ्यांचं एक आर्थिक नुकसान आता कमी झालेलं आहे. आधीच आमच्या जिल्ह्याला दुष्काळी जिल्हा आणि एक ऊसतोड मजुराचा जिल्हा म्हणून संबोधलं जात होतं, पण आता ह्या संस्थेने ओ एस बी I foundation असे प्रकल्प उभा केल्यामुळं नक्कीच आमचा जिल्हा एक आदर्श शेतकऱ्याचा जिल्हा म्हणून ओळखला जाईल.